शेंद्रा MIDCतील वेरॉक इंजिनिअरिंग लिमिटेड कंपनी या ठिकाणी कार्यरत असलेल्या माथाडी कामगारांना कंपनी व्यवस्थापन व संबंधित कंत्राटदाराने द्वेषभावना बाळगत ताबडतोब यांना कामावरून कमी करीत कंपनीमधून बाहेर काढले. मागील 7 महिन्यापासून हे कामगार माथाडी कामगार मंडळाशी पत्रव्यवहार करीत न्यायदानाची याचना करीत असल्याने माथाडी मंडळाने कामगारांना पूर्ववत कामावर रुजू करावे अशा सूचना वेरॉक कंपनीला अनेक वेळा दिल्या, परंतु कंपनी व्यवस्थापन हलण्यास तयार नसल्याने मागील 13 दिवसांपासून कामावरून कमी करण्यात आलेल्या कामगारांनी आमरण उपोषण पुकारले असल्याबाबत Maharashtra राज्य अखिल माथाडी संघ अध्यक्ष राहुल चौधरी यांनी माध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
त्यांनी सांगितलं नाही. सर्वांनी शांत पद्धतीनं, ज्या पद्धतीनं आपण ही लोकशाही पद्धतीनं हे केलेलं आहे, आधी मोर्चा पुढे Jai Bhim Nagar, mill corner, Pragati colony, Adarsh Nagar यांच्या महिला आंबेडकर नगरची गाडी इथं पाठीमागे त्यांना आंबेडकर नगरचा सगळ्या घराघरात आहे.
आज जो Maharashtra शासनाचं माथाडी मंडळ आहे त्यांनी वेरॉक इंजिनिअरिंग जी शेंद्रा MIDCतील कंपनी आहे येथे स्वतः निरीक्षकांनी निरीक्षण करून माथाडी कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या हेतूने इथे 2 कामगार माथाडी कामगार म्हणून नोंदित केले. पण कंपनी व्यवस्थापन आणि कॉन्ट्रॅक्टरनी द्वेष भावना ठेवून ताबडतोब या कामगारांना कंपनीतून बाहेर काढलं आणि मागच्या 7 महिन्यापासून हे कामगार माथाडी मंडळाशी पत्रव्यवहार करून न्याय मागत आहे. माथाडी मंडळांनी कामगारांना पूर्ववत घ्यावं याकरता अनेक वेळा आदेश, काही सूचना कंपनीला दिल्या, परंतु कंपनी व्यवस्थापन काही हलायला तयार नाही. मागील 13 दिवसापासून हे कामगार या पावसात अन्न पाण्याचा त्याग करून आमरण उपोषण करत आहे, परंतु या 13 दिवसात एकदाही कोणताही कर्मचारी कंपनीचा या कामगारांजवळ आला नाही किंवा त्यांची विचारपूस केली नाही किंवा आपलं आपुलकीही दाखवली नाही. आज वेगवेगळ्या पक्षातील सर्व कामगार संघटना मिळून कृती समितीच्या माध्यमातून आम्ही आज मोर्चा काढला. आज आम्ही त्यांना निवेदन दिलं की ह्या 3 दिवसात येणाऱ्या या कामगारांना पूर्ववत घ्यावं व माथाडी कायद्याची अंमलबजावणी करावी, अन्यथा 3 दिवसानंतर मान्य जिल्हाधिकारी साहेब छत्रपती संभाजीनगर यांच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व पुढेही जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर या कंपनीचे मालक जे एसी मध्ये झोपलेले आहेत मान्य श्री तरंग जैन साहेब यांच्या घरावर आम्ही मोर्चा घेऊन जाऊ, तिथे तीव्र आंदोलन करू. आम्ही असं आज या निवेदना थ्रू आम्ही या व्यवस्थापनास सांगितलेलं आहे.
तुमच्या मागण्यासाठी तुम्ही या पूर्वी कोणाकोणाकडे पाठपुरावा केला?
मागील 7 महिन्यापासून आम्ही मान्य जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक साहेब, कामगार उपायुक्त साहेब, अध्यक्ष माथाडी मंडळ व पोलीस निरीक्षक साहेब तसेच कंपनी व्यवस्थापन यांना वारंवार पत्रव्यवहार करून आम्ही विनंती केलेली आहे की तात्काळ कामगारांना आतमध्ये कामावर घ्यावं, रुजू करून घ्यावं, असं शासनाने पत्र देऊन सुद्धा हे कंपनीवाले त्यांना कामावर घेत नाही.
कोर्टामध्ये खेचायचा प्रयत्न करतात व खेळवत ठेवायचा प्रयत्न चालू आहे.
कृती समितीनं आज मोर्चा काढला, तर या कृती समितीमध्ये कोण किती पक्षाचे?
11 वेगवेगळ्या संघटना आहेत. यामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष वैभव मिटकर आहेत, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाचे अध्यक्ष हाफिज शेख आहेत, MIM पक्षाच्या कामगार आघाडीचे अध्यक्ष काकासाहेब काकडे आहेत, वंचित बहुजन आघाडीचे महासचिव जिल्ह्याचे सतीश भाऊ शिंदे आहेत, क्रांतिकारी संघटनेचे दिलीप भाऊ मस्के, अखिल Maharashtra कामगार संघटनेचे सलीम शाह साहेब, भीमशक्तीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय गाडेकर आहेत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक कैलास उकिरडे आहेत, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रीय काँग्रेसचे सुरेश पवार आहेत, मी राहुल चौधरी Maharashtra राज्य अखिल माथाडी संघाचा अध्यक्ष.